News 24 Shivneri, निर्भीड सत्याचा बुलंद आवाज.
जुन्नर तालुक्यातील चाळकवाडी येथे एक हृदयस्पर्शी प्रसंग घडला आहे. एका भटक्या कुत्र्याच्या तोंडाला प्लॅस्टिकची बरणी अडकली होती आणि त्याचा श्वास घ्यायलाही त्याला त्रास होत होता. परंतु सर्पमित्र आकाश माळी यांच्या तत्परतेमुळे त्या निरपराध प्राण्याचे प्राण वाचले. वन्यजीव निसर्ग संवर्धन रेस्क्यू टीम जुन्नर यांना याबाबत माहिती मिळताच सर्पमित्र आकाश माळी व त्यांची संपूर्ण टीम तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. कुत्र्याच्या तोंडाला बरणी घट्ट अडकलेली होती. संयमाने आणि काळजीपूर्वक त्यांनी ती बरणी काढून त्याला पुन्हा मुक्त केले. कुत्रा काही वेळ शांत बसला आणि नंतर मोकळेपणाने धाव घेताना दिसला. ग्रामस्थांनी सर्पमित्र आकाश माळी आणि त्यांच्या टीमचे कौतुक केले. अशा संवेदनशील कार्यामुळे खरोखर समाधान मिळते. प्लास्टिकचा कचरा फेकल्यामुळे अशा घटना घडतात. सर्पमित्र आकाश माळी यांनी यावेळी एक महत्त्वाचा संदेश दिला की आपण वापरलेले प्लास्टिक योग्य पद्धतीने नष्ट करणे ही प्रत्येकाची जबाबदारी असली, कारण हा कचरा प्राणी आणि पक्ष्यांच्या जीवासाठी धोकादायक ठरतो.